बघा मित्रांनो, तर हे कांदे लावलेले आहेत म्या कडीने, बघा खूप छान आलेत. म्हणलं करावंसं खायला माळवं हे. कसा बघा तुम्ही गहू बघा कसा आणलाय. नादच केला पोरांनी पण नादच. हा ते पलीकडचे ज्वारी कसा आहे गहू कसा आहे बघा. माझ्या मांड्याला लागते मांड्याला. हे नाद खळा तरी थप्पीच झाली ग थप्पी. कसं आहे काय गहू आलाय का काय हे? अख्ख्या नंबरात कोणाचा गहू नाही, नंबरात लोकांच्या आत हे गहू पेरलेत राव. काय म्हणता तुम्ही? बघा बघा बाबा बाबा बाबा, इकडून पाणी आलं हे कांद्याला. आता बघा तुम्ही इकडे हे गहू का काय, त्या तिकडे ते पलीकडे बाजरी. गहू म्हणजे गहू नादच पुरा केला पोरांनी. आपले जेव्हा शेती सोडून गेले म्हणजे का आपण हेटीतच असतो काय? हे पाट्टे बघा तुम्ही गहू बघू शकता. सर बघा तुम्ही गहू केवढ्याला झालेला आहे गहू. माझ्या मांड्याच्या कमराला, माझ्या कमराच्या वर लागला आहे. पप्पा म्हणत होते ह्या कमराच्या वर लागन, पण ते खरंच झालं, तेवढ्यालाच लागा लागला गहू. हे बघा माझ्या कमराला लागतो. हे बघा, हे कुठं आली उंबी मित्रांनो? काय तुम्ही बघतात हे काय? हे काय ओंब्या आल्यात का काय असले? हे छे, इकडं मरणाचं पाणीच पाणी सर. ओले दांड सारखं ओले दांड करतो मी, पाण्याला कमी नाही हो. हो इथं जांभण हे पाणी बघा बघा, पाणीच पाणी. आज जरा व्होल्टेज कमी आज जरा, म्हणून उगं नाही तर पाणी पाणी म्हणजे नादच खोरा. आणि बघा तर बघा शेवगी लावली, शेवगी बघा एवढ्या आली शेवगी, सगळी शेवगी एवढ्या झाली. तर जपतोय मी शेवगीला. हे ह्या दांडाचा झाला हे बरं का. दुसऱ्या दांडातला दाखवतो तुम्हाला. ह्या काही इथं शेवगा, हा हे शेवगा, हे पण शेवगा, हे पण शेवगा. कशी शेजी निवडली तर हे सीताफळी तर बघा. हे अक्क रान आपलं, हे असे दांड काढे सरळ. आता हे आज दांड भिजतो, आज दांड हे. आणि कसा आहे गहू, कसा आहे गहू? तिकडून पाणी आलं ह्या दांडाला बघा कसलं गवत झालंय, असलं गवत झालं ह्या दांडाला मरणाचं. चला आता उद्या बोलू.